एका बोबड्या बोलाचं गाणं घ्यायचे. पोरग कसं गाणं म्हणतंय? त्याच्या बोबड्या बोलामधून गाणं म्हणतंय. कशा? बोबडं बोलतंय ते. आणि ते बोबडं बोल कसं म्हणतंय बा, ते गाणं कसं म्हणतंय, कसं गातंय, आपण त्याच्याबरोबर काय करायचं, आपल्याला सुद्धा तसं गाणं बोबड्या बोलामध्ये म्हणायचं आहे. रेडी का सगळे? चला. गंमत जंमत ऐका रे, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐका रे, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐका रे,
गंमत जंमत ऐका. गंमत जंमत ऐका रे, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत गंमत जंमत जंमत गंमत ऐका. गंमत जंमत जंमत गंमत गंमत जंमत ऐका. ए गंमत जंमत ऐका रे, गंमत जंमत ऐका.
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 गलात आमच्या चोर शिरला.
गलात आमच्या चोर शिरला.
गलात आमच्या चोर शिरला.
गलात आमच्या चोर शिरला.
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
त्याचा मी हात धरला.
ललाय लागला, ललाय लागला, पलाय लागला. ललाय लागला, पलाय लागला. दलून ठेवलाय ले, दलून ठेवलाय ले. गंमत जंमत ऐका रे,
गंमत जंमत ऐका. गंमत जंमत ऐका रे, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐका रे, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐका रे, गंमत जंमत ऐका.
आले आले चोला पळतोस का? बाबांचे पैसे तोलतोस का?
बाबांचे पैसे तोलतोस का?
आईच्या पाया पळतोस का?
आईच्या पाया पडतोस का?
ललाय लागला, पलाय लागला. ललाय लागला, पलाय लागला. तोलून दिला ले, तोलून दिला ले. गंमत जंमत ऐका ले, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐका रे, गंमत जंमत ऐका.
गंमत जंमत ऐका ले, गंमत जंमत ऐका. जंमत गंमत गंमत जंमत गंमत जंमत ऐका. गंमत जंमत ऐका ले, गंमत जंमत ऐका. गंमत जंमत ऐका ले, गंमत जंमत ऐका. Sit down.